नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या देशामध्ये जी काही परिस्थिती आता चालू आहे त्याच्यासाठी आपण नेहमी खंत व्यक्त करत असतो किंवा सो सोशल मीडियावर आपलं मत मांडत असतो. घरात बसून मत मांडणं खूप सोपं आहे, मग ते अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत. पण आपण त्यांच्यासाठी काय करू शकतो? त्यांच्या एवढे तर आपण स्ट्रॉंग नाही की तिथे जाऊन आपण लढा देऊ शकतो, पण हो, त्यांच्यासाठी प्रार्थना तर करू शकतो ना. काल ना दुपारी एक कमेंट आली मला की ताई माझा भाऊ आहे तिकडे, तर मला त्याच्या संरक्षणासाठी काही सेवा सांगा. तर ते ऐकून खूप वाईट वाटलं की हा ना, की अशा बऱ्याच आया आहे की ज्यांनी आपल्या मुलांना तिकडे पाठवलं आहे, बऱ्याच अशा बायका आहे ज्यांनी आपल्या नवऱ्यांना पाठवलं आहे. भावासाठी कोणी प्रार्थना करतंय तर कोणी लेकासाठी करतंय की तो सुखरूप यावा. आणि आपण सगळेजण फक्त त्यांच्यासाठी प्रार्थना तर करू शकतो ना. आपल्या गरजा, आपल्या अडचणी ह्या तर आयुष्यभर असणार आहे मरेपर्यंत, पण त्यांच्यासाठी प्रार्थना करू शकतो, त्यांच्यासाठी सेवा करू शकतो. बघा, आपला भारत आणि आपण खरंच खूप भाग्यवान आहोत की आपण भारत देशामध्ये राहतो, जिथले संस्कार, आचार, विचार खूप वेगळे आहे. जेव्हा या सोशल मीडियावर दुसरा एखादा देश वगैरे, आता ठीक आहे कुठल्या देशाचं मी नाव नाही घेणार, पण तिथलं कल्चर, तिथलं वातावरण किती वेगळं आहे. आणि आपण खरंच म्हणजे ह्या गोष्टीचा आभार मानले पाहिजे की आपण भारतात राहतो. तर असो बघा, आणि आपलं एक आहे की आपण खूप शांत आहोत, आपण संवेदनशील आहेत, आपण कधी असं स्वतःहून युद्ध करणं किंवा कोणाच्या वाटेवर जाणं असं आपण कधी करत नाही. पण जर त्या गोष्टी वारंवार घडत असतील तर समोरच्याला धडाई शिकवणं तेवढं महत्त्वाचं आहे. आणि आपण किती दिवस ह्या गोष्टी ऐकणार ना. असो, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, मी तरी ह्या सेवा करते आहे. आता ह्या सेवा करून मी खूप महान आहे मला असं अजिबात दाखवायचं नाही किंवा सांगायचं नाही, पण तुम्ही पण तर करू शकता ना. एक सेवा, एक माळ, रामरक्षा, मारुती स्तोत्रम, सिद्धकुंजिका स्तोत्रम याचं पठण करूया. हे काही संकट आलं आहे किंवा हे जे संकट चालू आहे तर त्याच्यासाठी लवकर मार्ग मिळावा, ते शांत व्हावं यासाठी प्रार्थना तर करू शकतो. हनुमान चालीसा असो किंवा स्वामीचरित्र सारामृत असो, सिद्धकुंजिका स्तोत्रम, सिद्धमंगल स्तोत्रम किंवा घोर कष्ट उद्धार स्तोत्रम, या सगळ्या स्तोत्रमचं मंत्रमचं पठण करूया. त्यांच्यासाठी आपणही थोडीफार प्रार्थना करूया, सेवा करूया.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज कुठली सेवा नाही आहे किंवा काही उपाय नाही आहे, तर काही गोष्टी आता ज्या काही चालू आहे आपल्या भारतामध्ये तर त्या कमी व्हाव्या आणि त्याच्यातून म्हणतो ना की त्याच्यातून सुटका मिळावी, त्या गोष्टी कमी व्हाव्या, तर त्याच्यासाठी आपण सगळ्या जणांनी सेवा करावी. बघा, आपण ना ह्या जगाचं खूप काही देणं लागतो. मला माहिती आहे आपलेच इतके आर्थिक, शारीरिक, मानसिक कष्ट असतात, की दुसऱ्यांसाठी सेवा करायला आपल्याला वेळ मिळत नाही किंवा ते कधी सुचत नाही आपल्याला. पण कोरोनानंतर आत्ताची जी काही परिस्थिती आलेली आहे, कोरोना काळात गुरुमाऊलींनी खूप जास्त ऑनलाईन सेवा, म्हणजे मी स्वतः त्याच्यात सहभागी घेत होते आणि तो हळूहळू त्या गोष्टी कमी होत गेल्या. आज जे काही एक मिनिट, तर आज जी काही ही काही परिस्थिती ओढून आली आहे आपल्या देशावर, तर ती खूप जास्त वाईट आहे. कारण आपलं आपण काय करतो, सोशल मीडियावर काही गोष्टी बघतो, एक तर श्रद्धांजली देतो किंवा आपला राग व्यक्त करतो कमेंटद्वारे. पण विचार करा त्या बायकांचा की ज्यांचे आत्ता भाऊ, मुलगा, नवरा आज बॉर्डरवर आहे आणि त्यांच्या जीवाचं काय होत असेल. म्हणजे कुठलीही बातमी आली की अशी एक त्यांना भीती वाटत असेल किंवा फोनची रिंग जरी वाजली तरी त्यांना भीती वाटत असेल की काय असेल, कसं असेल. तर हेच फक्त महाराजांना प्रार्थना. अगदी बघा, मी तुम्हाला आता याच्यातल्या तुम्हाला जेवढ्या सेवा करता येईल तेवढ्या तुम्ही कराव्या. खरं तर दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करावं, तर मी आता ते पौर्णिमेला करणार आहे. बघा, ही सेवा, पौर्णिमेची सेवा आपल्याला आपल्या जे काही जवान तिथे आपल्यासाठी लढत आहे त्यांच्यासाठी आपण एक दिवस तरी दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करू शकतो. सामूहिक केलं तर अतिशय उत्तम, नाहीतर स्वतःच घरात तुम्ही करू शकता. त्याच्याबरोबर घोर कष्टोद्धार स्तोत्रम जे मी आता पठण केलं ते माझं पाठ आहे म्हणून सिद्धमंगल स्तोत्राचं पठण करू शकता, रामरक्षा पठण करू शकता, मारुती स्तोत्रम, हनुमान चालीसा पठण करू शकता. किंवा बघा तुम्हाला ज्या काही सेवा माहिती आहे, ही जी सेवा आहे ना ही त्या तुम्ही कुठलीही सेवा करा, असं काही नाही की हे मी जे सांगते ते, पण रामरक्षा किंवा हनुमान चालीसा आणि मारुती स्तोत्रम, घोर कष्ट उद्धार, घोर कष्ट उद्धार स्तोत्रम, सिद्धमंगल स्तोत्रम, मंगल व्हावं, सगळं काही चांगलं सुरळीत व्हावं म्हणून आपण ही सेवा करू शकतो. सेवा दुसऱ्यांसाठी करा, एक दिवस त्यांच्यासाठी केलं तर काही बिघडत नाही. आणि खरं तर एक दिवस नाही आहे. आता बघा तुम्ही म्हणाल मग तू कशाला दाखवलं किंवा तू का सांगते, तर जसं मी तुम्हाला सांगितलं की बघा माझ्यामुळे किंवा मी जसं करते आहे, तुम्ही एकाने जरी केलं त्यांच्यासाठी, आणि आता सगळ्यात महत्त्वाचं त्यांना आपल्या दुवांची गरज आहे, आपल्या आशीर्वादांची त्यांना जास्त गरज आहे आणि आपण त्यांच्यासाठी फक्त आणि फक्त प्रार्थना करू शकतो. तिकडे जाऊन तर आपण लढू शकत नाही. त्यांची फॅमिली, म्हणजे आज मला एक कमेंट आली की ताई माझा भाऊ बॉर्डरवर आहे, तर तुम्ही नका का काळजी करू ताई, जर तुम्ही माझ्या माझा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही नका का काळजी करू, कुठल्याच आपल्या जवानला त्यांच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. आपण सगळे मिळून यातून बाहेर पडू. हे बोलणं खूप सोपं असतं, पण ती फॅमिली, आता एकच बातमी वा बघितली मी की एका दादांचं लग्न झालं होतं आणि तिसऱ्याच दिवशी त्यांना जॉईनिंग आली, त्यांना फोन आला की तुम्हाला परत यावं लागेल, त्यांच्या सुट्ट्या रद्द झाल्या. तर हे किती भयानक, म्हणजे त्या त्या बायकोला काय वाटलं असेल, त्याच्या आईला काय वाटलं असेल. तर हे परिस्थिती जे जे ते फॅमिली मेंबर आहे त्यांनाच माहिती आहे. आपण काय फक्त इथे बसून हां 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 चांगले किंवा तुम्ही खूप ग्रेट आहात, पण त्यांची फॅमिलीवर काय आहे ना, महाराजांनी त्यांना खूप शक्ती द्यावी या संकटातून बाहेर पडण्यासाठी, सगळ्यांना त्या जवानांना खूप ताकद द्यावी. आणि सगळ्या सेवा ज्या कोणी तुम्ही सेवा करत असाल तर एक दिवस त्यांच्यासाठी करा आणि जोपर्यंत हे युद्ध थांबत नाही ना तोपर्यंत ती सेवा करा की सगळे सुखरूप राहतील. असो, चला आता ना आज मला गावात जायचं आहे. देवासाठी एक महत्त्वाची वस्तू घ्यायची आहे. I wish आज ती वस्तू मला मिळावी, ती काही गोष्ट मी घ्यायला चालली आहे ती मला मिळावी. नाही भेटली तर परत घेऊन काहीतरी दुसऱ्याच वस्तू घेऊन येईल, पण ती जी वस्तू आहे ती मला घ्यायला जायची आहे. बघू आता काय होतं, जर भेटली तर नक्कीच तुम्हाला दाखवते. चला,
तर मी इथे गावात आली होती. मला ना देवाचं एक महत्त्वाचं सामान घ्यायचं होतं देवांसाठी. तर ते काय मला मिळत नाही बाबा, आता ते कधी मिळेल मला माहिती नाही. खूप शोधते मी ते, चांदीमध्ये पण बघितलं मी, पण ते करायलाही अजून महिनाभर म्हणताय. बघू आता एक दोन वस्तू आणल्या मी घरासाठी पण देवासाठी पण, ज्या तुम्हाला मी नक्की दा दाखवते.
भूक लागली, चला मग
आता लहान मुलं असल्यामुळे ना या गोष्टी घडतातच की कधी कधी तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर असा ताण वाटत असेल की हा हिले वैतागली बरं का.
वरण भात लावलाय मम्माने, खायचा का?
तर काय करता, तुमच्याकडे लहान बाळ असेल तर तुम्ही समजू शकता या सगळ्या गोष्टी.
काय पाहिजे? पाणी देऊ?
तर स्वामीचंही असंच आहे. आणि खरं सांगू का, आता तुम्हाला बघा मी तुमच्यापासून काही लपवत नाही. माझ्या आयुष्यात ज्या काही चांगल्या घडामोडी घडतात किंवा ज्या काही गोष्टी चांगल्या घडतात ना, तर त्या मी नक्की शेअर करते. तर असाच काही अनुभव आला आहे आणि मी नक्कीच तुमच्यासोबत तो शेअर करेल आणि तुम्हाला आवडेल, कारण ज्यांचे लहान बाळ आहे त्यांना हा अनुभव खूप जास्त रिलेट करतो. असो, तर आज ना वरण भात केला होता आणि शेव काय म्हणतात शेवभाजी के करणार होती आणि चपात्या करणार होती. तर मी इथे वरण भाताचा कुकर लावला आणि साईड बाय साईड स्वामीचं पण इकडे मला त्रास देणं की मला भूक लागली भूक लागली, कारण जाण्याच्या आधी काही स्वयंपाक केला नव्हता म्हणून जरा गडबडच झाली. असो.
हा, तू काय खातोय?
अंडील.
मला दे.
अंडील.
Thank you. देतो तुम्हाला? नाही ना, तू कसं दिल मला रे?
आम नाम नाम नाम.
चल जा तिकडे बस, मी आली.
आणि माझा स्वयंपाक झाला आणि नेमकी ना कालभैरवाष्टकम माझं पठण करायचं होतं.
नाही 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 स्वामी, नाही नाही स्वामी नाही, नो, इकडे बघ, नाही.
तर ते पठण करता करता बघा हा काय करत होता आणि रोज असंच चाललं आहे. आणि आता तर नवीनच ठरलं आहे की मी देवपूजा करायला बसले की तो डायरेक्ट माझा मोबाईल घेतो आणि शूटिंग करतो.
का असं करतो तू बाळा? नाही नाही, I I I I नाही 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 नाही, आय.
त्याला काही कळत नाही, पण त्याला एवढं कळून चुकलं की आई काहीतरी कॅमेरा घेते आणि काहीतरी बडबड बडबड करते.
पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले, हो पप्पा आले.
तर त्याला पण त्या गोष्टी आवडतात आणि तो पण ते करायला लागला आहे. असो, त्यालाही सांगितलं की महाराजांकडे प्रार्थना कर.
नो, जय जय बाप्पा कर आधी, जय जय बाप्पा कर.
लहान मुलांची प्रार्थना देव लवकर ऐकतो.
स्वामींना म्हणा सुखाच ठेवा, सर्वांना सुखाचं ठेवा म्हण आधी, जय जय बाप्पा कर, सुखाच ठेवा, सुखाच ठेवा.
मी आरोहीला पण म्हणते की आरोही, आपलं आपल्याला सगळ्यांसाठी प्रार्थना करायची आहे. तुम्हीही तुमच्या मुलांना नक्की सांगा ह्या गोष्टी.
ओके. तर माझं सगळं आवरलं आणि जी वस्तू मी घेण्यासाठी गेली होती ती काही मला भेटली नाही.
बघू आता ती कधी मिळते. आता काय आहे कसं आहे ते तुम्हाला मी नक्की सांगेल, मला जेव्हा ती मिळेल तेव्हा, नाहीतर मग बनवायलाच टाकावी लागेल. बघू आता काय होतं. असो, तर तुम्ही ना मी काय केलं माहिती का, म्हणजे ना खूप वर्षाचं होतं खरं तर सांगू का, जसा स्वामी झाला ना तसं आधी पण मी ना गावात जायची, पण मला ना तिकडे गेलं की मी विसरून जायची. आणि आज काय झालं ना, कानडे मारुतीला गेली आणि म्हटलं यार मी ते कशाला आले, म्हणजे एवढं ते मॉम ब्रेन एवढा ॲक्टिव्ह आहे माझा की हा प्रश्न पडला की इथे मी कशाला आली. म्हटलं अरे चला आता काही काम नाही. मग मला आठवलं अरे नाही हा मला काहीतरी घ्यायचं होतं. तर मग यांना म्हटली चला हो आपण जाऊ दुकानात. बघा आपण जेव्हा सत्यनारायण करतो ना तेव्हा वरुण देवता, कुळदेवी आणि गणपती बाप्पा ज्या तीन सुपारी ठेवतो ना तर तिथे आपण साखरेचा नैवेद्य ठेवतो. आणि माझ्याकडे अशा काही छोट्या छोट्या वाट्या नव्हत्या, अशा म्हणजे एकदम मोठ्या मोठ्या वाट्या त्या, मग एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या. तर मला ना ह्या वाट्या घ्यायच्या होत्या म्हणून या छोट्याशा वाट्या आणल्या मी. आता हे काही कुठलं प्रमोशन नाही, कुठल्याही दुकानात तुम्हाला मिळून जाईल. आता ही चाळीस रुपयाची वाटी आहे, मला त्याने शंभर रुपयाला तीन वाट्या दिल्या. आता किती रुपये कमी केले मला माहिती नाही. बघा अशी वाटी तर छान वाटतं असं ना साखर वगैरे ठेवायला, आणि चांगलं वाटतं. आरोही नको बेटा, don't come please. तर अशा दोन अरे हो का, चला तीन वाट्या मी घेतल्या, त्याच्याकडे लक्ष देतो येईल परत.
पप्पा झोपले अगं. हं.
तर ह्या तीन वाट्या घेतल्या. आणि अन्नपूर्णा मातेसाठी ना मी एक चांदीची वाटी घेतली होती, पण त्याच्यामध्ये काय होतं ना कधी कधी गुरुवारचा नैवेद्य असतो किंवा पौर्णिमेला असतो किंवा म्हणजे माता लक्ष्मीला खीर वगैरे देण्यासाठी, तर ती एक वाटी, ती चांदीची वाटी आम्ही ती नैवेद्यासाठी ठेवली आहे. मग अन्नपूर्णा माता माझ्याकडे छोटीशी डिश आहे तांब्याची ती, म्हणजे सासूबाईंनी मला दिली, पण मला ना वाटी घ्यायची होती की वाटीत कसं असं भरगचं, आता कसं डिश जरी म्हटलं तरी छोट्या छोट्याशा लेअर असतो, त्याला जास्त तांदूळ बसत नाही. तर मग ही घेतली. आता ही एकशे वीस रुपयाची वाटी त्याने मला शंभर रुपयाला दिली. चांगली एकदम जड आहे बरं का, ह्या तिन्ही पण चारही पण वाट्या खूप जास्त जड आहे. तर मला आवडलं. आता प्रश्न असा होता की माझ्या ज्या आपल्या ज्या पायऱ्या आहेत देवघराच्या त्याच्यावर हा बसेल, म्हणजे ही बसेल ना, खूप मोठी वगैरे नाही होणार ना, तर असं काही नाही, व्यवस्थित मी ते ठेवून पण बघितलं. म्हटलं आता उद्या छानपैकी आपण नाही नाही उद्या नाही पौर्णिमेला करेल, कारण तांदूळ बदलायचे असताना मग तेव्हाच छानपैकी ठेवेल आणि छान वाटतं असं वाटीमध्ये. आणि अजून एक गोष्ट मी बघायला गेली होती की ज्या कवड्यांच्या सेवा कर करताय ना त्या कवड्यांच्या सेवेसाठी सुद्धा मला एक असं काहीतरी पाहिजे होतं. आता ते माझ्या डोक्यात आहे पण ते तिथे दुकानात नाही आहे. बघू आता कधी काही भेटलं तर सांगेल. त्याचं स्टँड आहे ते प्रॉपर, ते चांदीमध्ये मी बघत होती पण ते काही इथं ते पितळीत भेटत नाही, ते चांदीत काय भेटणार आहे. बघू आता. तर अशा या तीन गोष्टी मी आणल्या, कशा वाटल्या मला सांगा. आणि तुम्ही सत्यनारायण करताना बघा तुमच्याकडे छोट्या छोट्या वाट्या असेल तर अजिबात खर्च करायची गरज नाही, पण माझ्याकडे इतक्या मोठ्या मोठ्या वाट्या आहे, ती साखर एवढीशी असेल ती वाटी इतकी मोठी. मग म्हटलं अरे छान वाटतं आणि हे दिसतं पण खूप सुंदर असं छोटं छोटं.
असं वाटतं भांडे भांडे खेळायचे ना लहानपणी, त्याचीच आठवण आली मला. असो, चला, असं होतं. मी सगळ्यांना परत एकदा सांगेल, भले तुम्हाला या सेवा करणं नाही शक्य हो, तुम्ही एक माळ जरी महाराजांची त्यांच्यासाठी गेली ना, नक्कीच चांगलं होईल. म्हणजे आता महाराजांना तीच प्रार्थना आहे. तुम्हाला खोटं वाटेल, काल तर हे सगळं मी अडीच दोन अडीचपर्यंत तेच बघत होती. आला की काय कसं होईल बघू, सगळं चांगलं होईल. आपण आपल्या आपल्या भारत देश असा आहे ना, संयमी आहे आणि आपण कधी कोणाचं वाईट नाही केलं, आपल्याबाबत कधी वाईट होणार नाही. आणि हे खरं तर हे मंगळाचं वर्ष आहे स्वामी, हे मंगळ, बापरे थांबा, हे मंगळाचं वर्ष आहे, म्हणून ना जास्तीत जास्त हनुमान चालीसा रोज पठण करायचं किंवा ऐकायचं. बापरे, माझा ट्रायपॉडच फेकला त्याने. चला, मी व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.